आपण पाहत आहोत एस एन न्यूज मी सुरेश पडवळकर राणा पंढरपूर मी कालपासून तसेल तर मृत धरणे आंदोलन आहे तर माझ्या मागण्यापैकी माझ्या प्रमुख मागण्या अश्या की दोन ने म्हणजे जो सांगोल्यामध्ये दोन गुन्हे दाखल झाले होते तर त्या गुन्ह्याचे सर्व सगळं सगळे आरोपी अटक व्यक्त होत आणि त्यांच्यावर सोलापूर जिल्हा पुणे जिल्हा सांगली जिल्हा तीन जिल्ह्यात विविध तालुक्यात विविध स्वरूपाचे गोळे दाखल आहेत तर त्यांच्यावर तात्काळ काहीतरी प्रतिबंध कारवाई करते आणि तसेच यांचा मुख्याचा व्यवसाय आहे तो, तो कायमस्वरूपी बंद करावा ही माझी मागणी आहे आणि मी कालपासून बसलेलो आहे मी अजून एक दोन दिवस बेमुदत धरणे आंदोलन करेल आणि याची जर कुणी दखल नाही घेतली तर मी दोन दिवसानंतर बेमुदत आंदोलन करणार आहे आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून माझी मान्य पी एस साहेब एस पी साहेब आणि इस ही मागणी आहे की आपण ही कारवाई लवकरात लवकर करा कुठं बघा Thank yeah. you.